राज्यात सध्या गणेशोत्सवाचं वारं वाहू लागलंय. याच पार्श्वभूमीवर मंत्री संजय शिरसाटांनी छत्रपती संभाजीनगरच्या गणेश मंडळांना DJ ऐवजी बँड बँजो मागवा असं आवाहन केलं. त्यावेळी बोलताना त्यांनी तुम्ही बाहेरून बँड मागवा, पैसे कमी पडले तर माझी बॅग उघडीच आहे असं म्हणत एक मिश्किल टिप्पणी केली आणि त्यांच्या या टिप्पणीनंतर शिरसाटांच्या बॅगेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. खरं तर अशा प्रकारे पैशाचा माज दाखवण्याची शिरसाटांची ही काही पहिलीच वेळ नाहीये, कारण याआधी पण एका कार्यक्रमात बोलताना शिरसाटांनी सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातं असं विधान करून शासनाच्या पैशाबद्दल उधळपट्टीची भाषा केली होती. त्यानंतर आता पुन्हा शिरसाटांच्या बोलण्यातून ते पैशाची उधळपट्टी करायच्या तयारीत असल्याचंच दिसून येत आहे. पण नेहमीच पैशाचा एवढा माज दाखवणाऱ्या शिरसाटांकडे नेमके किती पैसे आहेत समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर गणेश मंडळांना वाटेल तेवढा पैसा खर्च करा, कमी पडले तर माझी बॅग उघडीच आहे असं म्हणणाऱ्या शिरसाटांकडे असलेल्या पैशाचा म्हणजेच त्यांच्या संपत्तीचा विचार केला तर सुरुवातीच्या काळात शिरसाट अगदीच रिक्षा चालवत होते. म्हणजे एक रिक्षावाला ते नगरसेवक आणि नगरसेवक ते आमदार आणि आता आमदार ते सामाजिक न्यायमंत्री असं करत त्यांनी थेट राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत मजल मारली आणि अर्थातच या संपूर्ण काळात त्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत गेली. म्हणजे काय, तर त्यांची पूर्वायुष्यातील आर्थिक परिस्थिती ही अत्यंत बेताची होती. म्हणूनच त्यांनी जेवढी संपत्ती जमवली ती फक्त राजकारणातूनच. म्हणूनच 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी उमेदवारी अर्ज भरत असताना त्यांनी त्यांच्या संपत्तीचं विवरणपत्र दिलं होतं. त्या विवरणपत्राचा अभ्यास केला तर त्यानुसार आज घडीला त्यांच्या नावावर सुमारे 18 लाखांच्या गाड्या आहेत, 81 लाख रुपयांच्या ठेवी आहेत, 1 कोटी 42 लाख रुपयांचं सोनं आहे, 13 कोटी 36 लाख रुपयांची जंगम मालमत्ता आहे, 19 कोटी 65 लाख रुपयांची स्थावर मालमत्ता आहे, अशी सुमारे 35 कोटी रुपयांची संपत्ती आहे. ही सगळी झाली शिरसाटांची 2024 पर्यंतची फक्त लिखित स्वरूपातली संपत्ती. पण या व्यतिरिक्तही शिरसाटांनी कोणत्या जुन्या मित्राच्या किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या नावावर असलेली आणि प्रकाशात न येऊ दिलेली संपत्ती किती असेल याचा तर अंदाज बांधणंही आपल्यासारख्या सामान्य माणसांसाठी कठीण आहे. यात भर म्हणून संजय शिरसाट यांच्या मुलानं वेदांत हॉटेल ही छत्रपती संभाजीनगरच्या अगदी प्राईम लोकेशनवर असलेली 67 कोटी रुपयांची गडगंज संपत्ती विकत घेतली. तेव्हाच शिरसाटांच्या प्रॉपर्टीचा आकडा सुमारे 100 कोटींच्या घरात गेला. त्यानंतर जलील यांनी शिरसाटांनी जाबिंदा बिल्डरकडून 12,000 स्क्वेअर फुटाचा फ्लॅट शिरसाटांनी केवळ 4,800 पर स्क्वेअर फूट किमतीला घेतला आणि शिरसाटांनी तो प्लॉट त्यांचा मुलगा Siddhant Shirsat आणि पत्नी विजया शिरसाटांच्या नावावर केला असे आरोप केलेत. तेव्हा या जागेची किंमत सुमारे 5 कोटी 84 लाख रुपयांच्या घरात होती. तसंच त्यांनी शहापूर इथे 1 कोटी रुपयांची 34 गुंठे जमीन विकत घेतली असल्याचा देखील दावा आहे.
एवढंच नाही तर अलीकडेच रोहित पवारांनी शिरसाटांवर 5000 कोटींच्या जमिनीच्या घोटाळ्याचे आरोपही केलेत. या घोटाळ्यातून देखील त्यांनी 100 कोटी रुपये लाटले असल्याचा दावा केला गेलाय. त्यामुळे जर आता इम्तियाज जलील आणि रोहित पवारांनी केलेले दावे खरे ठरले तर संजय शिरसाटांची संपत्ती सुमारे 200 ते 250 कोटी रुपयांच्या घरात आहे. म्हणून जर आता एवढी कोट्यवधी संपत्ती गोळा करणारे शिरसाट पैशाचा माज दाखवायला लागलेत आणि त्या माजातूनच ते आता तुम्ही बाहेरून बँड मागवा, पैसे कमी पडले तर माझी बॅग उघडीच आहे अशी उधळपट्टीची भाषाही करू लागलेत. तेव्हा आता शिरसाटांच्या या स्टेटमेंटबद्दल आणि उधळपट्टी करण्याच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.